विवाह संकेतस्थळ सायबर फ्रॉडस्टरचे तळ. स्वरानं आशिषला रेल्वे स्टेशनला सोडलं आणि घरी जाण्यासाठी कॅबमध्ये बसली. दिवसभर आशिषसोबत फिरल्यानं स्वरा खूप थकली होती. कॅबमध्ये बसल्यानंतर स्वरा आशिषसोबत घालवलेल्या क्षणांमध्ये रमून गेली आणि येत्या 2 महिन्यांमध्ये आशिषसोबत होणाऱ्या लग्नाचं प्लॅनिंग करू लागली. 5 महिन्यांपूर्वी आशिष पाटील तिला Shaadi.com या वेबसाईटवर भेटला होता. दोघांची प्रोफाईल मॅच झाल्यानं एकमेकांना संपर्क करून त्यांनी लग्न जमवलं होतं. स्वरा ही तिच्या आईवडिलांची एकुलती एक मुलगी होती. स्वरा 13 वर्षांची असताना तिच्या वडिलांचं अपघाती निधन झाल्यानं तिच्या आईनेच तिचा सांभाळ केला आणि MBA पर्यंतचं शिक्षण पूर्ण केलं होतं. स्वरा आता एका मल्टीनॅशनल कंपनीमध्ये HR पदावर काम करत होती. लग्नाचं वय आणि घरी कर्ता पुरुष नसल्यानं स्वरानं मनासारखा जोडीदार मिळावा यासाठी Shaadi.comवर अकाउंट तयार केलं होतं. त्यामध्ये तिनं तिचा होणारा नवरा कसा असावा याबाबतच्या अपेक्षा नमूद केल्या होत्या. काही दिवसातच तिच्या अपेक्षेला अनुरूप असणाऱ्या आशिष पाटील अकाउंटचं नोटिफिकेशन तिला आलं होतं. स्वरानं मेसेज बॉक्समध्ये मेसेज करून आशिषशी संपर्क केला आणि त्यांनी एकमेकांचे मोबाईल नंबर शेअर केले. फोनवर बराच वेळ बोलणं झाल्यानंतर स्वरा आणि आशिषनं भेटण्याचं ठरवलं. आशिष पाटील हा मुंबईमध्ये राहणारा होता, डिजिटल मार्केटिंगचा बिझनेस करणारा होता आणि त्याचं आणि त्याच्या आईवडिलांचं जमत नसल्यानं तो वेगळा राहत होता. ठरल्याप्रमाणे आशिष पुण्यामध्ये स्वराला भेटण्यासाठी येणार होता. आशिषची भेट घ्यायची म्हणून स्वरा चांगलीच तयार झाली होती. आशिषला भेटायला जाणार याबाबत तिने तिच्या आईला सांगितलं होतं. स्वरा सेंट्रल मॉलला जाऊन थांबली होती. आशिषला यायला अजून 25 मिनिटं लागणार असल्यानं त्याने स्वराला फोन करून सांगितलं होतं. आशिष येईपर्यंत स्वराच्या मनाची अगतिकता वाढू लागली. आशिष कसा असेल? फोनवर तर चांगला बोलतो, स्वभावही छान वाटतो, पाहूया समक्ष भेट झाली म्हणजे ठरवता येईल. हा विचार स्वराच्या मनामध्ये घिरट्या घालत होता. इतक्यात एक कॅब सेंट्रल मॉलच्या गेटवर थांबली. त्या कॅबमधून एक गोरा गोमटा राजबिंडा उमदा तरुण ब्लॅक ब्लेझरमध्ये खाली उतरला. त्याने कॅबवाल्याचे पैसे पे केले आणि मॉलच्या बेसमेंटमध्ये गेला. हे सर्व स्वरा पाहत होती. त्या तरुणावरची स्वराची नजर काही हटेना. तिच्या मनात शंका आली, एवढा हँडसम असेल आशिष? आपलं कुठलं एवढं नशीब बाई, म्हणून तिनं त्या तरुणाकडे दुर्लक्ष केलं. पुढच्या मिनिटाला आशिषची रिंग वाजली आणि स्वरा भानावर आली. आशिष मॉलच्या CCDमध्ये तिची वाट पाहत होता. त्याने स्वराला CCDमध्ये येण्यास सांगितलं. CCDमध्ये जाताच स्वरा अवाक झाली, कारण तो कॅबमधून उतरलेला तरुण आशिष पाटील होता. स्वरा त्याच्याकडे पाहतच राहिली. दोघांनी कॉफी घेतली, एकमेकांच्या अपेक्षा जाणून घेतल्या, तशा फ्युचर प्लॅनिंग, बिझनेस इत्यादीच्या चर्चा झाल्या. 2 तास गप्पा झाल्यानंतर पुढच्या आठवड्यामध्ये पुन्हा भेटायला येण्याचं प्रॉमिस करून आशिष मुंबईला निघून गेला.
आशिषच्या भेटीनं स्वराचं आयुष्यच बदललं. स्वरा आशिषच्या प्रेमात पडली होती आणि लग्नाची स्वप्न देखील बघू लागली होती. आशिषचं मधाळ बोलणं, राजबिंड रूप आणि मनमोहक नजर या विचारात ती आकंठ बुडून गेली. दिवसातील 5 तास ती आशिषसोबत phone call, video call, WhatsApp चॅटमध्ये ती बिझी झाली. आशिष किती चांगला आहे याबाबत ती आईला नेहमी सांगत होती. आशिषनं स्वराला फोन केला आणि म्हणाला, स्वरा, मी उद्या पुण्यात येतोय. माझी एक बिझनेस मीटिंग आहे आणि मीटिंग संपली की मी मित्राच्या रूमवर जाणार आहे. तसा मित्र त्याच्या गावी गेलाय, पण थोडा आराम होईल म्हणून फ्लॅटवर जातोय. आपण तिथेच भेटू. स्वरा म्हणाली, अरे आशिष, माझं घर असताना मित्राच्या फ्लॅटवर का? आणि आईची भेट होईल ना? तेव्हा आशिष म्हणाला, स्वरा डार्लिंग, अगं तसं काही नाही, तुझ्या आईची मी स्पेशल भेट घेणार आहे. सो 3 वाजता ये मित्राच्या फ्लॅटवर, मी लोकेशन सेंड करतो. असं म्हणून आशिषनं फोन कट केला. आशिषनं पाठवलेल्या लोकेशनवर स्वरा ठीक 3 वाजता पोहोचली आणि फ्लॅटच्या दारावर नॉक केलं. आशिषनं दार उघडलं आणि स्वराला आत घेत त्यानं तिच्यासाठी घेतलेलं गिफ्ट स्वराच्या हातामध्ये दिलं. This is a surprise for you म्हणत ॲपल आयफोन आशिषनं स्वराला दिला. ते गिफ्ट पाहून स्वराला खूप आनंद झाला. स्वरा गिफ्ट हातामध्ये घेऊन सोफ्यावर बसली. You are looking so sexy म्हणत आशिषही तिच्या बाजूला बसला. आशिषनं स्वराचा हात हातात घेत, तू मला खूप आवडतेस, मी नशीबवान आहे की मी तुझ्याशी लग्न करतोय. हे ऐकून स्वरा भारावली. ती म्हणाली, हो आशिष, मी पण लकी आहे की तुझ्यासारखा नवरा मला मिळतोय. आपण दोघं मिळून चांगला संसार करू. पुढे आशिष म्हणाला, हो, मी काही दिवसातच म्हणजे आपल्या लग्नाआधी 50 लाखाचा फ्लॅट बुक करतोय, 20 लाखांचं डाऊन पेमेंट करतोय. तशी स्वरा म्हणाली, माझं पण घर आहे, मी पण कॉन्ट्रीब्यूट करणार, मला चांगला पगार आहे, त्यावर लोन करू. हे ऐकून आशिषला आनंद झाला आणि त्याने स्वराला मिठी मारली. स्वराला आशिषनं मिठीत घेताच स्वरा शहारून गेली. त्यानं स्वराच्या ओठांचं चुंबन घेतलं. आशिषने स्वराला अलगद उचललं आणि बेडरूममध्ये घेऊन गेला. आशिषच्या स्पर्शानं स्वरा बेभान झाली होती. तीही आशिषच्या प्रेमामध्ये समरस होण्यासाठी अधीर झाल्यानं तिच्या अंगावरून कपडे कधी उतरले तिला कळलंच नाही. स्वरानं तिचं पूर्ण शरीर आशिषच्या स्वाधीन केलं आणि दोघेही प्रणय क्रीडेमध्ये एकरूप होऊन गेले. रात्री 9 वाजता स्वरा घरी आली. आशिषच्या सहवासानं स्वराच्या चेहऱ्यावर एक वेगळंच तेज दिसून येत होतं. ती खूप आनंदी होती. तिच्या मनामध्ये योग्य जोडीदार मिळाल्याची भावना पक्की झाली होती. आशिष वारंवार आठवड्यातून 2-3दा कामानिमित्त पुण्यात येऊन स्वराला भेटत होता. भेटीदरम्यान त्यांच्यामध्ये बऱ्याच वेळा शरीर संबंध झाले. आशिषनं स्वराला एक बँक अकाउंट नंबर मेसेज करून स्वराला सांगितलं, हे अकाउंट बिल्डर विराज कटारिया यांचं असून मी आपल्या फ्लॅटसाठी 20 लाख रुपये डाऊन पेमेंट केलं आहे. उर्वरित 30 लाख रुपये तू डिपॉझिट कर. पुढच्या आठवड्यात आपल्याला घराचा ताबा मिळेल. स्वरानं तिच्या सॅलरी अकाउंटवर 30 लाखाचं लोन मंजूर करून तिच्या अकाउंटवर ठेवलं होतं. आशिषचा मेसेज वाचून तिनं बिल्डर विराज कटारियाच्या अकाउंटवर 30 लाख रुपये RTGS मार्फत ट्रान्सफर केले.
त्यानंतर आपलं लग्न होणार, त्याचबरोबर नवीन घर देखील या स्वप्नामध्ये ती रमून गेली. 2 दिवसात मुंबईला चक्कर मारून घर बघू आणि घरातील फर्निचर, इंटिरियर, आशिष आणि तिची बेडरूम छान असावी या प्लॅनिंगमध्ये तिचे विचारचक्र फिरू लागले. पैसे ट्रान्सफर झाल्यानंतर 2 दिवसांनी स्वराला एका नंबरवरून फोन आला. समोरचा व्यक्ती बोलत होता, आपण स्वरा मॅडम बोलताय का? मी गोवंडी पोलीस स्टेशनमधून इन्स्पेक्टर अक्षय बोलतोय. माझ्याकडे एक फ्रॉडची केस दाखल झाली आहे. तुम्ही विराज कटारियाला ओळखता का? त्यावर स्वरा म्हणाली, विराज कटारिया यांना ओळखते म्हणजे मी त्यांना कधी बघितलं नाही. ते मुंबईतले बिल्डर आहेत ना? पण काय झालं? इन्स्पेक्टर म्हणाले, तुम्हाला मी उद्या पुण्यात येऊन भेटतो. तुमच्याकडे चौकशी करायची आहे. कटारियाच्या अकाउंटला तुम्ही 30 लाख रुपये पाठवले आहेत, त्याबाबतची माहिती घ्यायची आहे. स्वराचा या फोन कॉलमुळे गोंधळ उडाला. तिने तत्काळ आशिषला फोन लावला, परंतु आशिषचा फोन not reachable लागत होता. तिने बराच वेळ आशिषचा फोन ट्राय केला, परंतु तो कनेक्ट झाला नाही. स्वराला आशिषची काळजी वाटू लागली. त्याला काही झालं नसेल ना, अशी शंका मनात येऊन गेली. या विचारात स्वराला रात्रभर झोपच आली नाही. सकाळी 10 वाजताच इन्स्पेक्टर अक्षय स्वराच्या घरी त्यांच्या स्टाफसह हजर झाले व स्वराकडे चौकशी करू लागले. तुम्ही कटारियाच्या अकाउंटला 30 लाख कशासाठी भरले? त्यावर स्वरानं उत्तर दिलं की माझा होणारा नवरा आशिष पाटील यानं विराज कटारिया यांच्याकडे 20 लाख रुपये भरून फ्लॅट बुक केला होता आणि पुढचे 30 लाख मी लोन करून आशिषनं कटारियांच्या अकाउंटमध्ये भरण्यास सांगितले होते. पण काय झालं? काही प्रॉब्लेम झालाय का? स्वरानं ही माहिती सांगताच इन्स्पेक्टर अक्षय यांनी त्यांच्या खिशातून एक फोटो काढत, हाच आहे का तो आशिष पाटील, असं विचारलं. स्वरानं हो म्हणताच पुढे इन्स्पेक्टर बोलू लागले, हा विराज कटारिया 5 गुन्ह्यांमध्ये वॉन्टेड आरोपी. यानं तुमच्यासारख्याच 5 हाय प्रोफाईल उच्च शिक्षित मुलींना आशिष पाटील नावानं Shaadi.comवर प्रोफाईल बनवून लग्नाचं आमिष दिलं आहे व फ्लॅट घेण्याच्या बहाण्यानं आर्थिक फसवणूक देखील केली आहे. हे ऐकून स्वराच्या पायाखालची जमीनच सरकली. तिला क्षणभर भोवळ आली. तिची फार मोठी आर्थिक फसवणूक झाली होती. आर्थिक फसवणुकीपेक्षाही तिच्यावर आशिषनं शरीर सुख घेतलं होतं. स्वरानं मॅट्रिमोनी साईटवर भेटलेल्या आशिष पाटीलवर आंधळेपणानं विश्वास ठेवला होता. परिणामी तिला घोर फसवणुकीला सामोरं जावं लागलं होतं. इन्स्पेक्टर अक्षय यांनी स्वराला शांत करत जवळच्या पोलीस स्टेशनला गुन्हा नोंद करण्याची सूचना देऊन विराज कटारिया उर्फ आशिष पाटील या आरोपीच्या शोधात निघून गेले. मित्रांनो, मॅट्रिमोनियल साईटवर हल्ली लग्न जमवण्याचा प्रकार वाढलेला दिसून येतो. या साईटवर मुली व मुलं आपली व्यक्तिगत माहिती सेव्ह करतात. या माहितीचा फायदा घेत सायबर गुन्हेगार बनावट प्रोफाईल तयार करून संपर्क करतात. शहरामध्ये अशा बऱ्याच मुलींसोबत घडलेलं आहे, ज्यामध्ये लग्नाचं आमिष दाखवून गोड गोड बोलून पैसे लुबाडले आहेत. दृष्टी चांगली असणारी माणसं सोशल मीडियावरील माहितीवर विश्वास ठेवून आंधळेपणानं त्यास प्रतिसाद देतात आणि नको त्या परिस्थितीमध्ये अडकतात.
कृपया ऑनलाईन असताना समोर दिसणाऱ्या माहितीची शहानिशा करण्याची कला अवगत करा, अन्यथा सायबर गुन्ह्यास आपला बळी गेल्याशिवाय राहणार नाही. अनोळखी व्यक्तींना आपली व्यक्तिगत माहिती कधीच सांगू नका. ऑनलाईन लग्न जमवताना समोरील व्यक्तीची खातरजमा करावी, नाहीतर अशा लग्नाच्या आमिषानं तुम्ही हताश होण्यापलीकडे तुमच्या हाती काही उरणार नाही. तर मित्रांनो, तुम्हाला जर आमच्या कथा आवडत असतील तर कृपया लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रमंडळींपर्यंत याची माहिती पोहोचवा. धन्यवाद.